नमस्कार मंडळी, तर आजची रेसिपी आहे रव्याचे मेदु वडे. हे वडे आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असे होतात. नाश्त्यासाठी आणि पाहुण्यांसाठी अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. साहित्य बघून घेऊ. 1 वाटी रवा, कोथिंबीर, 1 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, किसलेलं आलं आणि चिली फ्लेक्स. सुरुवातीला मी 2 वाट्या पाणी गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये किसलेलं आलं, हिरवी मिरची, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी रवा घालून घेते. पाणी आटेपर्यंत रवा हा पाण्यामध्ये असा मिक्स करत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी हे आटलं आहे. आता मी हा रवा एका पसरट ताटामध्ये काढून घेते आणि थंड करून घेऊ. त्यानंतर यावर 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. रवा थोडा कोमट झाला की तेल घालून थोडा रवा हा मळून घ्यायचा आहे आपल्याला. ही रेसिपी अगदी पटकन होते. नाश्त्यासाठी जर तुम्हाला काही वेगळं खायचं असेल तर तुम्ही हे वडे बनवू शकतात. आता मी याचे वडे बनवून घेते. जर हाताला थोडं पीठ तुमच्या चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तेल पण लावू शकतात. तर इथे बघू शकता आपले वडे हे बनवून तयार होत आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व वडे हे बनवून घेते. एका वाटीमध्ये साधारणपणे 10-11 वडे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने मी हे वडे बनवून घेतलेत. आता आपण हे वडे तळून घेऊ. तेल मी इथे अगोदरच गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये 2-2 वडे सोडून मी आता हे वडे तळून घेते. वडा हा तेलात टाकल्यानंतर त्यामध्ये लगेच चमचा नाही लावायचा आहे. त्याची अगोदर पहिली बाजू व्यवस्थित ही सेट होऊ द्यायची आणि मगच दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपले इथे वडे अगदी व्यवस्थित तळून झालेले आहेत.
तर हे वडे तुम्ही सांबर किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकतात. तुम्हाला जर ही आजची माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका अनोख्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.